अरे अरे कंदील कोणते टाके रे बाबा, तिकडे पाहिजे डॅनी बुडा. हा ते पाहिजे ते शिवल्याचा बुडा, ते दोन पोट्टे खालीच बसली इथं. म्हटलं काही खाली चटई नाही का खुर्च्या नाही. हा म्हटलं कसं रे, कशी टाकी जाय रे.
हाव ना राजा, मायबीन 50-50 रुपये घेतले त्यांनी तिकटीचे. इथं खाली काही बसाले नाही का फसाले नाही. थांब ना, हो देतो दिला आवाज. काका फुकटाचे पैसे दिले का? आम्ही खाली ततही नाही, हे लोक का बसून नाही गेले काही म्हणून नाही राहिले. आम्ही पैसे देऊन लागले ना, बोलायला पाहिजे नाही आहे ना. हा तिथं जाऊन बसून गेले ते त्यांनी बुधा बा का पोहू लागला आपल्या इकडं आता.
अरे ये रे कंदिलिया, ये इकडे ये, ये जागा ये बस इथं, ये इकडं.
काय राजे देणी भाऊ नुसता का घलाकला दाखवता तुमचा आला दणका. हा येले सीधा करतो आणि तेले सीधा करतो. हा घलाकला काय होते का तुमच्या इकडून बोलणं? इथं बोलणं नाही होत का? हा एवढी मोठी तिकटाचे पैसे दिले तुम्ही 50-50 रुपये, तुम्ही काय फुकटात आले का? हा पहिले सांगा, पहिले फुकटात आले का तुम्ही? हा खाली ततही नाही का फतही नाही काही म्हटलं बोलले नाही का तिथं?
अरे काय बोला रे बाबा कंदील, म्हटलं ते समोर तरी तिकीट वाला का कमी अज्जात आहे का ते? मग एकड सोद्याचं हा काय बोलायला पुरते, जाऊ दे ना बाबा, जसं आहे तसं बसायचं. काय करतं अरे जसं आहे तसं, नाही तर काय आता माहीत असतं काही रे, चटीने तर घरून आणली असती. आता काय करतो जाऊ दे. ये म्हटलं बस इथं.
हत, मी नाही बसत. हो ते पाहिजे ते पोत्याला आवाज देत त्या पैसे घेतले 50-50 इथं भत्ता का मी खाली तरी टाकायला लागलो, सांग तरी टाकायला लागलो थाळायला त्याले. अरे ए म्हटलं ए टाकी झाल्या याला इकडं ये कोण आहे ये इकडं दाखवत तुले. हा खाली ततही नाही का फतही नाही. ए याला म्हटलं इकडं हे तिकीट आला तुझे इकडं. हा तिकीट 50-50 रुपये घेऊन आला आणि इथं बसाची सोय नाही. हा खाली ताई तालपतली का काही काय तर काहीच नाही. खुलच्या नाही तर नाही पण काहीच नाही तिथं. ए म्हटलं इकडं देत तुला 50 रुपये तिकीटीच्या अजून ये इकडं.
हा काय तुमचा कायला बोंबलून राहिले तुम्ही? काय झालं तुम्हाला? हा काय अडचण आहे म्हटलं? हा कायसाठी बोंबलून राहिले?
काय तती भुंगलून राहिले म्हणजे अभि म्हटलं इथं बसाची थोड काही. हा काही म्हटलं ततही का खुलत्या का काय तर काहीच नाही ना. पैसे दिले ना 50 रुपये काय फुकतात नाही बापा, पाहून आलो ना पिक्चर. हा काही नाही थोडी द्यायला पाहिजे इथं बसा उताची.
घरून कोण नाही आणलं तर मग बसायची सोय पाहिजे तुम्हाला तर घरून घेऊन येते का चटई गिटई काही खुर्च्या गिडच्या? इथं काय ते भेटणार नाही तुम्हाला बसाची सोय. बसा जसा आहे तसं.
हो ना बाबा, म्हणजे काका आम्हाला का सांगितलं का तुला पहिले? हा घरून आला लागते म्हणून तर आम्ही आणल्या असत्या. हा पण लाजा 50 रुपये घेऊन आला तू काका फुकटाची घेऊन आला काय? हा 50 रुपये घेऊन आला नाही तर बसायची सोय नाही. अहो तर
हा, चला बसा जसा आहे तसा. अगो ध्यान नका करा. पिक्चर नसेल पाहायचं तर व्हा लवकर निघा घरा टाकीच्या बाहेर.
टाकीच्या बाहेर निघू नाही. हा चालते पैसे, चालते पैसे, आपण निघतो आता, चालते पैसे.
पैसे पैसे नाही भेटत आता. पैसे एकदाच्या गल्ल्यात गेले का गेले ते वापिस नाही ते. चला तिकडं. पिक्चर पाहायचं तर पहा उगा उगा बुग्या ना, नाही तिथून लवकर निघा. पैसे वापस भेटत नाही. चला तिकडं.
असं म्हणजे तल्ले बाजू टाकून आला तू नाही? बरं बरं ठीक आहे ना, ठीक आहे ना. हो, त्या मालकाला भेटतो मग सांगतो. हा पैसे वापस देत नाही ना? बरं बरं नको देऊ, नको देऊ पैसे वापस. हो काल तर त्याला थांबतो.
हो हो जा जा, जे करायचं ते करून घ्या, करून घ्या म्हटलं जे करायचं आहे ते. हो मीच आहे मालक, मी सगळं काही आहे. हो कोणाला सांगता आता म्हटलं करून घ्या. हा इथं छान दाखवून राहिला का तुम्ही? हा चटई नाही, हे नाही, ते नाही, काय पाहिजे तुम्हाला 50 रुपयाचा अजून? हा पिक्चर पाहा उगे बुगे. हा चटई पाहिजे तर आपल्या घरून घेऊन या. हा इथं तुम्हाला फुकटा चटई पाहिजे ना 50 रुपयात. हा गाद्या तुम्हाला गाद्या झोपाले.
तुम्ही काय ऐकत गाद्या द्यायची चालला म्हणा थांबून राहिला इथं तते टाकणं होऊन नाही राहिली आणि गाद्या थांबून राहिला इथं. हा चालला म्हणता थांब ना तू, पालतो त्या पाला थांब तू. हो, त्या मालकाला भेटतो आणि दाखवतो मग तुला घंट्या कलकत्ता ते
हा हा, जा जा, जे करायचं करून घ्या. आता इथं लोक दाखवा शान बरा.
बोला बोला, ठीक आहे ठीक आहे, थांबले तू, थांब थांब, दाखवतो तुला, थांब तू.
कसं राजा शिवलाल भाऊ, आपल्या मागून ते कंदील बुडा भारतीचा बुडा आला, ते गेले आणि आपण इथं जसा तसं उभंच आहे. हा म्हटलं पाहा ना, अंदाज आता काही मेळ लावा ना.
मी कुठून लावू मेळ? तुला काय कधी लावता नाहीत का? जेव्हा तेव्हा मीच लावत जाऊ. मागीच्यात जर दमडी असती तर आता तिकीट काढलं असतं ना, अंदर गेलो असतो पिक्चर पाहायले. हा, इथं मायापाशी नाहीच नाही, पण त्यापाशी नाही, आता कुठून लावा मेळ?
बाबाशी नाही राजा शिवलाल भाऊ, बाबाशी जर असते ना तर मी नाही तिकीट काढली असते, पण काय करता बाबाशी नाही. त्याला का पिताराम पिताराम बाहेर नाही राहिला, कुठं जाऊन मेला काय केलं त्याचा पत्ता नाही लेकाचा. जुगाड लावतो जुगाड लावतो मी यामध्ये, मी पाहतो मी पाहतो तुमचा गेम जमवतो, तिचा पत्ता नाही दिसू राहिला. इथं बाहेर नाही टेम्प्या बसला ते आलू बघ्या.
हो ना, म्हणून असतं बा, तिथं जर दुसरं कोणी असतं तर मामा गिमा असताना त्याला असा चकमा दिला असताना अंदर गेलो असतो. पण हे टेम्प्या पाणी एकदम रस्त्यावरच बसला आणि ते तिकडेच पोहू लागलं, कोणी अंदर जाते का, कोणी अंदर जाते का, बगर तिकीट घेतला ना कोणी अंदर जाते का. काय म्हणजे पाऊस लागला ना, छात्यावरच बसला आणि ते काय त्याला चकमा देतो लेका डेबर बोट्याले.
हे पा आता ते पुट्टे झाले ना, आपण मामी इथं इथंच उभा आहे. कसं काय करावं काय करायचं काय समजायला राहिलं. पार म्हटलं येईल आवाज देऊन बघा नाही उधार पदार आम्हाला न्या म्हणा बाबा.
हे नेते काय चिकट गांडे, याच्यापासून तर आटांनी निघत आणि ते देऊन राहिले आपल्याला, ते नेऊन राहिले नाही. हो, ते उधार देते नाही आणि आपल्याला नेते नाही, हट काही नाही, त्याला म्हणायला नाही पुरत मग.
अरे पण दोन शब्द बोलायला काय होऊ राहिलं आपल्याला? का काय इकत घ्यायला लागू राहिला का बोललं? हा पाहा बोलून हा म्हटलं ते राहिलं राहिलं. हा, आपल्याला दया काही ना काही देऊन तर देते मोठे वाटते नाही तर काय देऊन देते भरून दबा.
एक काम कर, म्हण तू, मन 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 म्हटलं तूच म्हणते येईल, म्हण तू देते का नाही देते माहीतच पडते. आणि मी सांगून राहिलो ते नाही देत नाही देत, ऐकायला खाली नाही. मन म्हटलं तू मन म्हणते येईल काय म्हणतात.
हा झाला, काढा 150 रुपये. तिघं जण आहे ना, काढा लवकर 150. हो 150 150.
150 एका जमाने 150 रुपये तिकीट. अरे का बाबा टाकी दे का काय वय आहे? हा? 30 आणि 20 रुपयाच्या वर तर तिकीट नसते राहत आणि इथं बापा 150 रुपये एका जणाची.
अरे तुला काका एका जणाची म्हणून लागलो का मी? म्हटलं तिघा जण मिळून म्हणून राहिले 150 रुपये, 50 रुपये तिकीट आहे फक्त, 50 रुपये. काही जगा बोलू लागला म्हणजे 150 रुपये एका जणाची. अरे म्हटलं 150 एका जणाची नाही, 50 50 एका जणाची फक्त.
हा 50 आहे का? मी म्हटलं 150 आहे का बाबा, चाललो दादा वापस. आम्ही 150 रुपयात पिक्चर पाहायला पुरते का? आम्ही 150 उधार घेतले. बाबा काम करायच्या पहिले अंगावर आणि 150-150 दिली ते एका जमानं तर काय पूर्ण आम्हाला? तेच म्हणतो 50 50 म्हणजे करा रे, चला म्हटलं काढा 50 50.
अरे म्हटलं चेते आला रे भंदास. ए बाबू
हे काय म्हणते आता काले म्हटलं ते त्या आवाज देऊ लागले आता काय म्हणते आणि काय नाही ते डोक्याला ताप नसला. काय म्हटलं बोला ना शिवलाल बोला ना म्हटलं काय म्हणतात.
अरे बाबू पहिले म्हटलं तिकीट घेऊन घे ना तिकडे, मग बोलायला जाय का बोलायला जाय, पिक्चर पाय का नको बोला का अंदर जाय का नको जाऊ, मला काय करावं लागते, पहिले तिकीट घेऊन घे तू, मग तुला जाय तिकडं.
अरे म्हटलं इकडे बाबू जरा जरा ते म्हटलं तुम्ही तिघे जण इकडे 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 काम आहे काम आहे इकडे या.
अरे बाबू म्हटलं तिकीट घेऊन घे ना पहिले, च्या माझ्या टकल्या जातो लगा तिकडं आवाज देऊ लागला, काले देऊ राहिला तर त्याला बयको ते का बाय टकलं तर.
काय काय म्हटलं झुमर भाऊ काय म्हणू लागले सांगा ना.
सांगा ते झुमर बोला लवकर, ते पिक्चर चालू झाला आता मग नाही का सुटून नाही पहिले आमचा पाहत. सांगा लवकर काय तर.
राजे हो काय सांगा तुम्हाला, मी आता 100 रुपये घेतले घरून घरून घेतले. बस आता म्हटलं दोघं जण पिक्चर पाहता शिवलाल भुते पहिले तिकीट काढतो. तर राजे 100ची नाही का रस्त्यानंच पडले, कुठं पडली काय पडली त्याच्या पडली राजा. तर म्हटलं आता पिक्चर पाहायला जायचं आहे, तर म्हटलं देता का सध्या 100 रुपये? हा म्हटलं उद्या परवा तुमचे पैसे वापस देऊ देतो लागत तर. हा काय म्हटलं हा घरे बरोबर हा म्हटलं देतो ना काय म्हणे, म्हटलं त्या पैसे असं राजा, हा त्या बुटाचा पैसेवालाच आहे कधील बुटा. हा म्हटलं पाय ना असं दे ना राजा 100 रुपये उधार.
तुम्हाला द्यायला पुलते का बाबा? तुम्ही ते एक नंबर ते कोतोले आहे, कोणाचे पैसे वापस दिले तुम्ही ना ते मला देणार आहे. हत, काही का द्यायला नाही पुलत बाबा, थांबून त्या का बाहेर घेतो कलून. अल्लाजी छुलाल भाऊ माझ्या तर काहीच नाही हो, काहीच नाही म्हटलं हो, काहीच नाही म्हटलं. झुमाल भाऊ छुलाल भाऊ काहीच नाही माझ्यावर. तर माबाची द्यायला असते ना तुम्ही दिले असते मला. त्या दोघांनी आणलं आता 25 25 रुपये टाकले दोघांनी आणि मला आणलं. मग काय करता आता नाही खिच्यामध्ये, मग आता कुठून जावं तुम्हाला? हो.
अच्छा पिक्चर आमच्या धकालला का आता आम्हाला काही नाही सांगा लागन. अरे जत्याला अरे म्हटलं त्याची भरली तुम्ही भंदाची, म्हटलं आमची भरा, आमची भरा ना 25 25 म्हणजे 50 50 टाका तुम्ही, 100 रुपये करून टाका ना, आमची भरून द्या म्हटलं, देता ना पैसे मग वापस.
राजू झुमर भाऊ आता काय सांगा तुम्हाला आमची परिस्थिती. आम्ही म्हटलं घरून आता काय सांगा म्हटलं, घरचं भंगार विकलं, मग लपून शिपून विकलं ते, मग घरी बुड्याला माहित नाही का बुडीला माहित नाही काय सांगा. ते लाऱ्याने विकलं मी नाही विकलं, कसं तरी आम्हाला 75 75 रुपये आले म्हणून आमचा गेम तरी साधला, नाही तर आमचंही काही जमत नव्हतं. आता तुम्हाला कुठून द्या बाबा म्हटलं, आमच्यापाशी आट्याने उरले नाही आता. मग काय सांगा अजून नसून तुम्हाला म्हणजे भरोसा नसून वाटत तर खिशे पाहून घ्या, खिशे पाहून घ्या म्हटलं लागन तर. आपला तसा काही विषय नाही, खिशे पाहू शकता तुम्ही, पाहून घ्या सहाय्याले.
घे माग अजून ते माग. पहिलेच म्हटलं देत नाही ते, देत नाही. एक नंबरचे बायने खोर आहे ना ते, कमी जे आहे का पानं कसे बायने करू लागले. एक म्हणते माहिती आहे ना भरली, आणि तो म्हणते मी घरचा भंगार विकलं, आणि तो म्हणते हे विकलं. आता कमालच नाही म्हणावं का? अरे नाही जात म्हटलं राजा झुमर, जा रे म्हटलं झुमर, जा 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 रे म्हटलं, जा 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 तुम्ही पिक्चर पहा तुम्ही, पाहतो आम्ही आमचं काय तर.
अरे बाबू चाल घे लवकर तिकीट आहे बा, खतम होईल ना, जागा नाही उरण ना, लवकर घे म्हणून लागलं, तिला टाइमपास करू लागला. बा ते टकला ते शिवला काय सांगू राहिलं त्या त्याला तर लगा ते बैको का आता माणसं पिक्चर पाहिले वाले. अरे तिथं उभी गेले लगा पिक्चर पाहायला चाललेत नाही, माणसाला आवाज देऊ दे बोलावू राहिलं. अरे काय सांगू राहिलं का भाई? अरे बदला बाबू, अरे बदला घे लवकर तिकीट.
हो हो आलो आलो, घेता घेता घेता.
चला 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 चला, ते तिकीट खतम होते म्हणजे मग जागा वलफुल गिलफुल होऊन जाईल तर मग बता लागणार आपल्याला, जागा नाही भेटत बताले.
<laughs> आमचे 50-50 घर म्हणते, तुमच्या भरायला पुरते काय? हट, बरं झालं मग सगळ्या जणांना बाईने गेले. चला तिकीट काढून इथून लवकर मग होऊन नाही तर डबल आवाज नाही ते झुंबर भाऊ. अरे म्हटलं द्यावं द्या म्हटलं तिकीट, 3 तिकीट द्या, जाऊ द्या आम्हाला.
घे ना तर मी तर आवाज देऊनच राहिल तुले, या जागा तिघाच्या तिघाला आवाज देऊन राहिलो रे, तिकीट घे रे बाबू, घे रे बाबू, घे रे बाबू. तुम्ही तिकडे गेले काय म्हणून राहिले होते ते? हा काही म्हणजे बायको इकडे राहिले होते पिक्चर पाहायला जाऊ नको असं तसं काय म्हणून राहिले होते का?
नाही नाही तसं गिसं काही नाही, जाऊ दे त्याला चुलीत टाका निघलं त्याचं काही करणं लागत आम्हाला, आमचे तिकीट द्या जाऊ द्या.
बरं बरं बरं, घ्या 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 तिकीट घ्या आणि जा पिक्चर पाहायला जा.
काय करू लागले होते तुम्ही? हा एवढा बोलतो मी आवाज देऊ लागलो, कोणी येऊन नाही लागला काही नाही लागला, म्हणजे काय फुकटाचे पैसे दिले का मी 50-50 रुपये? हा काय खोलून काय लागले म्हटलं तुम्ही इथे ताकीद लावली. हा बत काय काय नुसतं काय म्हणतो बायलूनच माल थदोला काय बॅनर लावू दे, हे फोटो लावू दे, ते फोटो लावू दे, अंदर पाहिला तर काहीच नाही, बसायला थतही नाही. हा माझा काय करून काय लागले तुम्ही? याला तर मी आवाज देऊन आलो होतो तर.
मी भाकरी टाकून राहिलो होतो बा, आता आम्हाला जेवायला नाही लागन का? हा, आता जेवणा म्हणजे आम्ही का उपाशी राहू का बा? हा म्हणून आता बेसन आणि भाकरी म्हणजे करून राहिलो तुम्ही. पण माझ्यासोबत काय अडलाय तुमचं आला महिना काय गेलं बा तुमचं? हा म्हटलं काय मायवालं.
अरे काय आहे म्हणजे? हा काय आहे म्हणजे म्हटलं इथं तुम्ही 50-50 रुपये तिकीट घेऊन राहिले. हा दे दे म्हटलं दे कोणता पोंग्या होता तो आलू पोंग्या, हा तो तल्लेबाजी करून आला. त्याला म्हटलं बाबू इथं ततही नाही ततही टाक, 50-50 रुपये घेऊन आला तर म्हणते घालून आला आणा म्हणते ततही. हा त्यानं जर पहिले सांगितलं तर घालून आणा.
तर पाहिलं होता काही आणले ते तुम्ही चांगली बताले सगळ्यांना एक एक आपल्यासाठी. आणि तो आता म्हणून आला का इथं आहे नाही, आता नाही तसं नाही, तल्लेबाजी करून राहिला. जा म्हणते, जे करायचं ते करून घ्या घ्या म्हणते, त्याला सांगायला त्याला सांगा म्हणते. आता थांब तू आता म्हटलं मग कसा काय कलाचा आता, हा कसा काय कलाचं? हा त्या बदालू का त्या आलू बंगाल सांगा तुम्ही, बदालू का त्याले?
अरे बजाडा सायचेले बजाडा माईकडून अजून देतो लेकाले चांगला बजाडा, माईकडूनही बजाडा माया नावाचं. हो, चांगलं सोडू नका लेकाले. आणि याचा काय लेकानं माझं डोकं खाऊन टाकलं. मा बिन नुसता लेकाचा भाकरी थापायला लावून राहिला आणि तिकडं मस्त टर्रेबाजी करून राहिला.
अरे तुम्ही मालक अजून लाद्या भाकरी थापून राहिले म्हटलं काय मालक आहे का फालक आहे का तुम्ही? हा, म्हटलं आता ते का मालक आले म्हटलं चांगला त्याचा वजन ताकद ना, आता का काम ऐकत नाही, आता का तसंही ताकद नाही खाली. हा आता का तुम्हाला ऐकत नाही तो काय बा होते ते होतो म्हटलं आता कसं कला तर.
म्हटलं थांबा थांबा, एक गोष्ट पहिले मग अगोदर ऐकून घ्या. म्हटलं मालक मी नाही होय. हो, मी त्या आलू भुंग्याचा म्हटलं मामभाऊ होय. हो, मामभाऊ होय, पण आता काय करतं ते मामभावासारखं राहत नाही ते. एक नंबरचा हरामखोर आहे, नुसतं कामापुरतं राहिले, काम काढून घेते ना बस झालं. हो, काम हो गया मेरा क्या करू तेरा असं काम आहे त्याचं वालं. हो, मालक दुसरा आहे म्हटलं. मी आता या वर्षी म्हणजे आता पहिल्याच वेळेस आलो तिथं कामाले. आता काय कामाले आलो आलो आणि हे मार माया मग कामं लावून राहिले, भाकरी थापायला लावून राहिले नुसतं. सकाळ संध्याकाळ स्वयंपाक बनवायला लावते आणि इकून तिकून जराची जाडी पतली भाकर झाली का मार लेकाला चवणे करते, खोटा काढते, अशीच झाली तशीच झाली. आता काय सांगा तुम्हाला, बजाड्यानं लेकाला शाळेला बजाडा, माईकडूनही बजाडा चांगलं.
आता काय म्हणजे तुम्ही नाही का मालक? मग कोण आहे बा मालक?
मालकही आहे ना, आहे आहे मालकही आहे, पण मालक काही नाही. ते आलू भुंग्याच्या अंगावर सोडून देते सगळं आणि त्याले म्हणते तू कर, जे करशील ते कर म्हणते. हो, मालक काही बोलत नाही त्याले. म्हणून अशी इकडे टर्रेबाजी करते. तुम्ही काही नाही, गाव मिळून सगळं ना, हा, सगळे लोक मिळून चांगले लेकाले बजाडा सहायच्याले. हो, सोडू नका.
तरी पण टाकायला पाहिजे ना तुम्ही ते भाकली सोडून पहिले इकडं चटया टाकायला पाहिजे ना. तुमचं कलतेव नाही का 50-50 रुपये तुम्ही घेऊ लागले इकडं चटया नाही का फताया नाही. हा तुमचा काका तुम्हाला भाकली थांबणं जमते काय? हा
बरं बरं, थांबा थांबा, 2 मिनिट थांबा. काय आता करतो मी ते चटईचं अरेंजमेंट, मालकासोबतही बोलतो आणि त्या आलू भुंग्याला बोलतो. हो, थांबा, बसा 2 मिनिट तुम्ही.
2 मिनिटाच्या बोलता झाले का मी देतो मालकासोबत बोलाले. हो ते घालतो भाकरी थापणार तरी घालतो तल्ले पाहिजे दाखवतो का दोघं ना इथं लायला चटया टाका तिकडे भाकरी थापू लागलं ते.
पण म्हटलं मला काय म्हणू लागले, मी राजा रोजदार माणूस, हा मला जे काम सांगितलं तेच करत ना मी. भाकरी गावात तापाचं काम सांगितलं, भाकरी करू लागलो. हा, मग मला म्हणून राहिले. अन तर त्या आलू मंगायला म्हणा ना, त्याले मनाची ताकद नाही का तुमची, मला म्हणून राहिले तर.
हो दादा पहिले म्हटलं ते तू येऊन राहिला 2 मिनिटात जा पहिले मालकाला सांगून दे आणि ते आलू बंगाले सांगून इथं लवकर चटई आली पाहिजे, नाही तर मग तू आहे आणि मी आहे. हो काऊन ती बाबा ती हा काय झालं, काय कल्ला बदल म्हटलं या? अरे कल्ला बदल म्हणते बाबू म्हटलं इथं पाय ना तू 50-50 रुपये तिकटीचा घेऊन राहिला इथं मला चटई दिली आहे का बताले? पाय ना तू, पाय ना चटई दिसून राहिली का तुले?
अरे अरे बाजार म्हटलं टाकीमध्ये चटई तरी इथं. अरे बा ते बाबा मस्त बसले तिथं आपल्या घराकडले.
यायला काही नाही, त्याला कतई दिलं काही दिलं तर कधी पाहिजे हो, त्याने पैसे नाही दिले वाटते. हो त्याला म्हटलं नाही म्हणून तुम्ही पैसे नाही दिले का म्हटलं म्हणून नाही राहिले. हा इथं चटई नाही का फतई नाही काय मातीत लोया का आपण ना मातीत बताव का? आता निवेदन दिले दाखवतो त्याला घंटक्कल.
च्या बहीण तर लगा येतं लगा टाकी झालं बाबा. हा, म्हटलं चांगल्या खुलत्या गिलत्या होत्या, म्हटलं नलम नलम आल्या इथं तर काय तर काही नाही बाबा, तर नाही लगा ती बताले.
येले बाबू ये बसले म्हटलं, या या बता इकडं, बता बता जागा इकडं.
हत काका खाली बता का बाबा दुनियामध्ये तुम्ही खाली बसले तर काका आम्हाला खाली बतायला लावता. हो, थांबा आता बाबा बोलते ते होत ते आणि तिथे ततई तुम्ही तर बाबा काय झाले बसून दादा खाली म्हटलं तर खाली. हा, तुम्हाला मातीमध्ये लोन घे म्हटलं तुम्ही तिथे घेऊन घेता आणि तर काही म्हणजे पैसे देऊन राहिला तर काही बोलला पाहिजे का काही? हो, थांबा म्हटलं आता थांबा, माय बाबा बोलून राहिले आणि त्याला ततई.
बोंबलू लागले ना राजा चटीसाठी. तुया ना मला बोलणे खा लागून राहिले, माया लेणं देणं काहीच नाही. हो, तुमच्या कामाचं कामही करा आणि लोकांचे बोलणे आहे का? आणि भाकरी थापू लागलो आणि ते म्हणजे तू भाकरीच थापाचं काम करतो ना संतोष बाबा, भाकरीच थापत राहशील का? ते सगळं चटईची अरेंजमेंट कर म्हणे, नाही दाखवतो म्हणे तुले. म्हटलं मला काय म्हणता बाबा, ते आलू पुंगायला म्हणा ना, मला ते पायरे बाबा करते काही. हा, ते चटई आण तिथं. हो, ते बोंबलू लागले लोक नाही तर का?
हो, जाय तू ते काम कर, तू लक्ष नको देऊ त्याच्या इकडं, अजिबात लक्ष नको देऊ. तिला काय भाकरी तपाचं काम सांगितलं आहे ना, त्या लवकर बेसन आणि भाकरी कर आणि तिकडंच राह तू, इकडे येऊ नको. हो, चटई फिटे तिकडं तुला जे ते बोंबलून राहिले ना त्याला तसंच बोंबलून दे. हो, तू काय टेन्शन घेऊ नको, पाहिजे मी काय आता.
अरे अभि ते बोंबलू लागले ना, ते मले म्हणते ना मग, हा मले म्हणून राहिले ना ते, तुला जर चटी आता आणली नाही तर तुलेच दाखवतो म्हणते. अरे मी ना काय केलं मग? हा तू त्याला सांग ना, हा जे काय ते मले करा म्हणून, हा तुले बा तुले करा म्हणून, हा ते मले करा ना, तिकडं त्याच्या तुडवला गिडवला तर काय करन मी? हा म्हटलं चटी आण तिथं, आण म्हटलं ते मला काय सांगू नको, चटी आण तिथं. हो तो
या माझा माम बाबा तुला सांगू लागलो अरे तुला ऐकायला नाही राहिलं वाटते नाही. बरं चाल बा, चाल पाहिजे त्याचं काय आता. चाल दाखव मला ते कोण आहे ते दोन बुटेच असेल म्हणा. हो, चाल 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 दाखव.
झुमर आता मस्त आहे म्हटलं, एक नंबर चॅनल आहे. तो आलू तिथून गायब झाला, अंदर गेला, काहीतरी मॅटर झाला अंदर. चल म्हटलं धानली धानली मध्ये चाललं जाऊ, कोणाला माहिती नाही पडत कोण आलं कोण गेलं. हा, एका कुंड्यात जाऊन बसून तू. हा म्हटलं आता मस्त चॅनल आहे, कसं करतो?
चला ना चला चला, काय सोडायला पुरा चना चना सोडायला बोलते का बाबा? चला लवकर चला मग, चला चला चला.
हो, चाल मग लेकाल चाल, मस्त फुकटा फुकटा म्हणजे गेम तरी जमून जाईल आपला. हो, सध्या तर कोणी आहे नाही इथं. हो चाल, फोन गेलो काय पकडल्यावर सांगून देऊ आम्हाला काय माहित म्हणा, आम्ही तिकीट घेऊन आलो होतो म्हणा, पण इथं कोणी होतच नाही म्हणा. हा नाही सांगता येते आपल्याला, चाल हो चाल सांगता येते.
हा बाबाजी म्हटलं याच्यासोबत बोलून घ्या, काय तर मला काही बोलू नका. म्हटलं हे आणला आलू गेलं, बोला याच्यासोबत, याला सांगा चटी इथं.
हा, काय गलत मग सांग तू, सांग म्हटलं काय गलत तू म्हटलं ततही आणतं की नाही, कथा काय गलत सांग, सांग म्हटलं कथा गलत.
अरे काय लावला तुम्ही चटई ना फटई, तुला टाका तिकडे चटई चालले पुढे चटई म्हटलं जे आहे ते काय बसा ना. हा खाली आहे ना म्हटलं, हा, खाली माती आहे, चांगला झाडझूड करायला ना, पाणी किती मारून ठेवला आहे ना ती चटई पाहिजे त्याला. म्हटलं खालीच बसा.
बोल ठीक आहे ना मग ततही नाही. हो, चला रे बोलते, चला म्हटलं दुनियामध्ये चला चला पैसे वापस घ्या आणि चला इथून लवकर निघा. काय करतोय ततही नाही फतही नाही, काय खाली बत्ता का पिक्चर पाहायला काय म्हणून तल्ले बदी करून आला. हो चला म्हटलं आम्ही चल दिले बाबू आमचे पैसे दे वापस आणि आम्हाला जाऊ दे. हो
पैसे पैसे देऊ तुम्हाला वापस, पैसे वापस भेटत नाही आता सांगून राहिलो. एकदा पैसे गल्ल्यात गेले तिकडे पिक्चर पहा का नका पहा, पैसे वापस भेटत नाही.
हा पैसे वापस नाही भेटत, हा पैसे वापस नाही भेटत, दाखवायला का तुले? हो चला लवकर पैसे वापस दे, नाही तर म्हटलं इथं ततही आण.
मी नसून तो असं बाबा आलू पुंग्या एवढा टर्रेला का आता चटी हाय बरं, पण टाकायला खाली नाही. माय सगळं आमच्याच पासून टाकून घेते. हो अरे चटी आता टाकायचं काम पडलं तर आम्हालाच टाकायला लावते का आता काय माहीत. लगा एक काम नाही करत हाय ना, पण टाकून नाही द्यायला पाहिजे का?
पण नाही, तिथे टर्रेबाजी करू लागला.
हट, मी टाकत नाही चटई फटई. हो, तुम्हाला जसं आहे तसं बसा, तसं बसा, नाही तिथून लवकर निघून जा, पैसे वापस भेटत नाही.
ठीक आहे ना, तर लावू दे ना, तू नको आणू तर ते आमचे पैसे देऊन दे वापस आम्हाला, जाऊ दे. हो ठीक आहे, हो देऊ दे आमचे पैसे वापस. चला म्हटलं, चला सगळे जण चला, देणे आबादी चला, बोलो, चला चला सगळे जण वापस चला, कोणी देऊ नका आता पिक्चर पाहिले. जमलं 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 झुमर, खाली बस खाली बस खाली बस खाली बस.
हट या महाबीर, कसं करावं रे मग आता? चटई टाकाच लागते वाटते, नाही का जाते वाटते, पैसे मागते मला वापस. म्हटलं बसा बसा, पाहिजे चटई आणतो, थांबा बसा.
आता कथा आला लाईनवर, आता कथा आला लाईनवर, चाल लवकर आण ताई. हा इथं दाखवून आला, चिको चिको करून राहिला होता तो, चाल लवकर आण.
मामा चाल म्हटलं, चटई घेऊन येऊ. हो, इथं टाकून देऊ. बिल लागायचं ऐकून राहिला, खाली बस म्हटलं तर पैसे वापस पाहिजे बस त्याला. हो, चाल पैसे किती वापस बघा आई लय जरा आहे. एक दोघं असते दिवरे दिले असते वापस दिला असं लागायला खजूर, पण काय करतो, सगळं सगळंच घेऊन चालला तू वापस. हो, चाल म्हटलं टाकून देऊ चटई, जाऊ दे तिकडे तुला.
मग पहिलेच टाकली असती तर काय झालं असतं, पण नाही हो, तुले म्हणजे सवय पडली आहे ना टर्रेबाजी करायची. हो, तू ऐकत नाही, तू स्वतःलाच मोठा समजतं. घे आता, चाल बाबा चाल. हो ताई, मग एकटे कोण होत नाही टाकणं, मला कुठं नाही कुठं घोसतोस तू, चाल.
बरं जमलं बा आपलं, नाही झुमर? हा जमलं ना, <laughs> जमलं ना राजा. फुकटा फुकटा मध्ये फरक झाली याची भयत भयत झाली जराशी. आणली आणली म्हणजे आपण इकडे येऊन गेलो, जमलं मस्त. आता पाहिजे, आता म्हटलं इथं उगा उगा मस्त बसून आहे, मस्त पिक्चर चाललं तर फुकटातच गेम जमला.